लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेच्या भागामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्टिंग भाग बघायला मिळतात. आता आले देवाची मना तिथं कोणाचं चालेना असं अगदी कलाच्या बाबतीत घडायला लागलेलं आहे. कलानं जे ठरवलं ते अगदीच मनापासून जे ती करते ते तसंच घडायला लागलेलं आहे. आता कलाला देवसुद्धा मदत करतो असंच म्हणायला काय हरकत नाही. आदेश भाऊजी घरी आलेत आणि आता दुधात साखर पडल्याप्रमाणे कलाला तिची सासूसुद्धा आता सून मानायला लागली. ती कितीही वरून नाही म्हणाली तरीसुद्धा कलाची सासू आता मनोमनच तिचा स्वीकार करायला लागलेली आहे. आदेश भाऊजी घरामध्ये वेगवेगळे खेळ खेळायला लागलेले आहेत. श्रावण महिना आणि त्यांची मंगळागौर, त्याची पूजा, असं बरंच काही आता लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये चालू आहे. आणि मग या सगळ्यामध्ये रोहिणी आहेच मिठाच खडा टाकायला आणि तिची सून पण याच्यामध्ये काही कमी नाही आहे. ती सुद्धा हा एक ना अनेक प्रकारे त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करते आणि पण शेवटी या सगळ्यामध्ये जिंकणार कलाच आहे हे सगळं माहिती असून सुद्धा त्या मात्र त्यांचे कुठलेही प्रयत्न थांबवत नाहीत. या सगळ्यामध्ये फॅशन शो असेल, कुठल्याही गोष्टी असेल, सासू सुनेची जोडी असेल, जिंकणार कला. आणि आता कुणी कितीही प्रयत्न केला तरी अद्वैत आणि कला यांचं जे घट्ट बनलेलं बॉन्ड आहे तो कुणीही तोडू शकणार नाही. कलाने लक्ष्मीच्या पावलांनी यांच्या घरामध्ये चांदेकराचा प्रवेश केलाय आणि त्याच पद्धतीनं कला आज आनंदी होते. विनर तर आदेश भाऊजींनी आपल्या कलालाच घोषित केलंय आणि प्रचंड आनंद कलाला झालाय आणि तिच्या सासूबाईंना सुद्धा आनंद झालेला आहे, कारण आज तिची सून ज्या पद्धतीने वागते तिनं सगळं नोटीस केलंय आणि तिला सुद्धा आपली सून खूप चांगली आहे हे तिच्या लक्षात आलंय. जी या घरामध्ये फक्त पैशासाठी आलेली नाही, तिचा आजपर्यंतचा जो गैरसमज होता, इव्हन रोहिणीने जो गैरसमज करून दिलेला होता तशी कला नाही आहे हे तिला आता पटलेलं आहे आणि म्हणून आज ती या सगळ्यामध्ये कलाला दोषी धरत नाही आहे. एक जे झालंय ते अनुदानाने कला यांच्या घरामध्ये आले हे तिला सुद्धा मान्य आहे आणि आज अद्वैतला सुद्धा खूप भारी वाटतंय, कारण कला आणि तिची सासू आता एकत्र आलेले आहेत आणि या सासू सुनांचा मात्र विरुद्ध बाजूच्या जळफाट होतोय. फार वाईट वाटतंय त्यांना, कारण कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मात्र त्या दोघांवरती मात देऊन जिंकतायत कला आणि तिची सासू. आणि आता मात्र आदेश भाऊजी आलेले आहेत आणि पुन्हा सासू सुनेची जोडी जिंकताना बघून प्रचंड आनंदाचं वातावरण या मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळतं आहे आणि अद्वैत या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतोय, कारण आजपर्यंत फक्त सासू सुनांची भांडणं त्यानं पाहिलेली होती, पण आज या खेळाच्या निमित्तानं त्यांच्यामध्ये असणारा बॉन्डसुद्धा सगळेजण अनुभवत आहेत आणि मग आजोबा खूपच खुश झालेले आहेत. एकूणात घरचं वातावरण, एक मंगळागौरीचे वेगवेगळे कार्यक्रम, त्याच्यामध्ये त्या दोघींचं असणारा सहकार्य हे बघून या सगळ्या कार्यक्रमात एक वेगळंच रूप आलेलं आहे. सासू सुना मंगळागौरीची पूजा करण्याचा मान मिळवत आहेत, कारण त्यांची जी जोडी आहे ती हिट जोडी ठरते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती मात देऊन त्या दोघी पुढे जात आहेत आणि आज कलाला सुद्धा वाटतंय की आज माझी सासू मला आता सून म्हणायला लागलेली आहे. तुम्ही कितीही नाही म्हणा पण तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी चांगलेच भाव आहेत हे माझ्या लक्षात आलं आहे. इकडं मात्र नयनाताईला खूप राग आलेला आहे, कारण नयनाताईनं हे सगळं चुकीचं व्हावं म्हणून एक ना अनेक तऱ्हेनं आपल्या कलाला खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला.
पण कला मात्र या सगळ्यामधून प्रत्येकावरती अगदीच डोक्यावरती पाय धरून देऊन उभी राहिलेली आहे आणि आज कला पुन्हा एकदा जिंकलेली आहे. अद्वैत आणि कला यांची हिट जोडी या मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बघायला मिळते आणि असेच त्यांच्या आयुष्यामध्ये पुढचे येणारे दिवससुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जाणार आहेत, यात काही शंका नाही आहे. कला आणि अद्वैत यांची लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरामध्ये रवानगी झालेली आहे आणि सगळ्यांनी त्यांचा मनापासून स्वीकार केलेला आहे. असंच आता तिच्या सासूला सुद्धा लक्षात आलेलं आहे आणि म्हणून आता बघूया येणाऱ्या भागामध्ये काय होतं आहे. कला आणि अद्वैत या दोघांच्या वेगळ्या बॉन्डला आता सुरुवात झाली आहे. आता कितीही विरोधकांनी ठरवलं तरीसुद्धा असं काही होणार नाही आहे. पण या सगळ्यामध्ये आता या दोघी सासूसुना तर जिंकल्यात, पण आता नवीनच एक याच्यामध्ये भाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता सोहम आणि त्याची बायको या दोघांचं जे काही आहे त्यांच्यामधलं नातं हा येणाऱ्या भागांमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळा ट्विस्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्यामुळे पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. आदेश भाऊजी आता नेमकं कुठलं काय करणार आहेत येणाऱ्या भागांमध्ये पाहूया. तोपर्यंत पाहत राहा.